नेरळ परिसरातील धामोते गावातील वीज रोहित्र ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चोरीला गेले होते. त्या वीज रोहित्राबद्दल कोल्हारे ग्रामपंचायतकडून नेरळ पोलीस ठाणे येथे तक्रार देण्यात आली होती. त्यानंतर नेरळ पोलीस ठाणे येथे प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाला या वीज रोहित्र चोरीचा तपास करण्यास पाठवले. या पथकाचे आशू बेंद्रे, राजाभाऊ केकाण आणि सचिन वाघमारे यांच्या पथकाने नेरळ कळंब रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेरे आणि गुप्तहेर यांची मदत घेऊन वीज रोहित्र चोरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या वीज चोरांची टोळी असल्याचे त्या संशयित यांचा माग लागल्यावर पोलिसांच्या पथकाने निदर्शनास आले. त्यानंतर नेरळ पोलिसांनी प्रथम मुरबाड तालुक्यातील शिलन येथून विष्णू भालचंद्र कडाई याला ताब्यात घेतल्यावर या टोळीचा पर्दाफाश लागला आहे. पोलिसांनी वीज रोहित्र चोरणारी टोळी उघडकीस आणली असून आतापर्यंत तीन वीज रोहित्र चोरल्याची कबुली या तरुणांनी दिली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.